नमस्कार, मी gopal kulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय प्लास्टिक सर्जरी दिनाचे औचित्य साधून लहाने हॉस्पिटल व स्माईल ट्रेन यांच्या संयुक्त विद्यमाने दुभंगलेले ओठ व टाळू या जन्मजात व्यंगावरील उपचाराविषयी जनजागृती वाहन अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला होता.
कल्पना लहाने
त्याचा हा वृत्तांत आहे.
मी तुम्हाला एक पाच मिनिटं
अत्यंत साध्या पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झाला.
बसूया.
पद्मभूषण डॉक्टर अशोकराव कुकडे काका यांच्या हस्ते या जनजागृती वाहन वाहनाचे अनावरण करण्यात आले.
मी लातूरमध्ये जेव्हा आलो ना,
सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉ विठ्ठल लहाने यांनी डॉक्टर अशोकराव कुकडे काका यांना या उपक्रमाविषयी थोडक्यात माहिती दिली.
सगळ्यात महत्त्वाची आता त्याच्यामध्ये की बाबा म्हणजे क्लेफ्टमध्ये सगळ्यात बेसिक अडचण ही होती की आयडियली क्लेफ्ट कधी करायला हवा, तर तीन महिने वय लिप आणि पाच किलो वजनला पॅलेट. आम्ही साधारणपणे दहा किलो वजनला पॅलेट आणि त्याचं एक वर्षभरामध्ये पॅलेट होऊन जावं, म्हणजे तीन महिने लिप आणि वर्षभरात पॅलेट असं होऊन गेलं ना तर त्याला रिझल्ट खूप छान मिळतात. पण हे आपण झाल्यानंतर ही अशी अडचण झाली, आपल्याकडे असे लोक यायला लागले, किती पण लोक यायला लागले आणि या वयाचे लोक यायला चालू झाले. म्हणजे आता हे तीन महिन्यात ऑपरेशन व्हायला पाहिजे, आता हे साठ साठ पन्नास पन्नास वर्षाचे लोक आपल्याकडे यायला लागले आता. आणि बारा तेरा वर्ष एकदमच कॉमन झालं, जास्त कॉमन झालं. माझी थोडीशी टेक्निकल अडचण होती की निवाडा घरचा चांगला नव्हतो, त्याच्यामुळे मग पैसे पण अडचण पडायला लागली. दोन हजार चारमध्ये ह्या लोकांना मी कॉन्टॅक्ट केला, एकला मी दोन हजारला सुरू केलं, चार वर्ष मी कॅम्प करत होतो, पण ते कॅम्प करून काय होऊ शकत नव्हतं विशेष वर्षाला एकदा कॅम्प, म्हणून मग ते सुरू केलं.
डॉक्टर अशोकराव कुकडे काका यांनी डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांचे स्वागत करून त्यांच्या या
हे घेर झालं
मी लाव
उपक्रमाचे
नाही
ते तुम्ही लावा.
त्यांनी कौतुक केले.
तुम्हाला लावायचं.
डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांनी देखील अशोकराव कुकडे काका यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
येस. शॉल
या अनावरण सोहळ्यास doctor Kalpana Lahane, doctor Rajesh Shah, doctor Vardhaman Udgirkar, doctor Sandipan Sabde आदींची देखील प्रमुख उपस्थिती होती.
नाही, हा जरा सवयीचा भाग आहे माझ्या.
नारळ.
लहाने हॉस्पिटल व स्माईल ट्रेन यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दोन दशकापासून दुभंगलेले ओठ व टाळू या जन्मजात व्यंगावर मोफत प्लास्टिक सर्जरी उपक्रम राबविण्यात जात आहे.
असं नमस्कार. सर सर या तुम्ही दोघं या, तुम्ही दोघं या. अरे वर्धमान या, दोघं या. दादा यार, बॉस या, या. नारळ दे मला इकडे. हां, राईट, परफेक्ट.
या उपक्रमाअंतर्गत दहा हजार पाचशेहून अधिक सर्जरी
झालं सेट. वा वा,
झाली सर्जरी.
पूर्ण करण्यात आलेले आहे.
सर्जरी.
हे कार्य अभिनंदनीय व कौतुकास्पद आहे, असे
छान.
पण एक असा काका इथे आता फक्त फोटो दिला असा अलीकडे या थोडेसे.
अशोकराव कुकडे काका यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
हां, ते फोटो वरदान तुम्ही तिथे, मॅडम इथं.
हां,
हां, वर एक जण त्या साईडला, आणखी एक जण. हां, बरोबर आहे आता, बरोबर दिसतात ना फोटो दिसतात हे? हां, येस, घ्या एक फोटो. Right, perfect.
सगळ्यांना नमस्कार. या निमित्ताने डॉक्टर लहाने आणि या विषयात काम करणारी त्यांची सगळी टीम यांचं मी अभिनंदन करतो. एक अवघड विषय त्यांनी या गेल्या दोन दशकामध्ये फार चांगल्या रीतीने हाताळलेला मला माहिती आहे. जन्मजात असलेल्या या विकृती की ज्याचे उपचार सोपे नसतात. मी स्वतःच सर्जन म्हणून गेली साठ वर्ष काम करतोय, त्यामुळे जवळून मला हा विषय माहिती आहे आणि हा अवघड असलेला विषय फार उत्तम रीतीने या ठिकाणी हाताळला जातोय. याच्याबद्दल नुसतं अभिनंदन करणं नव्हे तर मला अभिमान वाटतो की आमच्या प्रांतामध्ये अधिकाधिक संख्येने आणि गुणवत्तेची कुठलीही तडजोड न करता हे काम होतंय आणि समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना याचा फायदा होतोय. या विकृतीमुळे लोकांचे काय हाल होतात हे मी पाहिले. सबंध जन्म तसं काढणारे, त्यामुळं खाण्यापिण्याची अडचण, बोलण्याची अडचण, या सगळ्या सकट जगणं किती अवघड होत असेल. आणि या वीस वर्षामध्ये सर्व प्रकारच्या रुग्णांवरती आवश्यक त्या शस्त्रक्रिया डॉक्टर लहाने आणि त्यांच्या टीमनी केलेल्या आहेत. मला जाणवतं ते असं की लातूरसारख्या मध्यम आकाराच्या शहरात इतक्या मोठ्या प्रमाणावरती उत्तम क्वालिटी आणि उत्तम क्वांटिटी ते दोन्हीचं दर्शन होतं आहे. मला अनेक वेळेला पूर्वी असं वाटायचं की मुंबई, पुणे, पश्चिम महाराष्ट्र आणि मग मराठवाडा, गुणवत्ता घसरत जाते सगळ्या विषयांची. आता मला अभिमानाने असं सांगावं असं वाटतं की हे अंतर नुसतं कमी झालं आहे असं नाही, तर कदाचित आम्ही मुंबई पुण्याच्या तोडीचं एखाद्या वेळेला तर त्यापेक्षा अधिक चांगलं काम करू शकतो.
आणि याचं कारण असं की त्याच्यासाठी लागणारे सातत्याने परिश्रम आणि येणाऱ्या अनुभवातून कामात केलेल्या सुधारणा, या सुधारणा व्यावसायिक असतात, तांत्रिक असतात, संघटनात्मक असतात, संपर्काच्या माध्यमातून असतात, प्रचार प्रसिद्धीतून असतात आणि हे सगळं यशस्वीपणे इथं हाताळलेलं मला अनुभवायला येतं आहे. आणि म्हणूनच हा जो व्हॅनचा उपक्रम होतोय हा अधिक व्यापक प्रमाणात या कौशल्याचा उपयोग लोकांना व्हावा यासाठी होतोय. या विषयातले माझ्यापाशी गाठीला काही चांगले अनुभव आहेत की त्याच्यातून समाजातल्या तळातल्या स्तरापर्यंत किंवा जे लोक आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून त्यांना या गोष्टी उपलब्ध करून देणं हे करू शकतो. आणि म्हणून मला याचा विशेष आनंद आणि अभिमान वाटतो. पुन्हा एकदा या सगळ्या टीमचं आणि त्याचं नेतृत्व करणारे डॉक्टर लहाने, साथ देणाऱ्या सौ लहाने, हे सगळ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. नमस्कार, धन्यवाद.
नमस्ते. आज राष्ट्रीय प्लास्टिक सर्जरी दिवस आहे आणि मग या दिवसाचं औचित्य साधून स्माईल ट्रेन आणि लहाने हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने गेली साधारणपणे दोन दशकापासून दुभंगलेले ओठ आणि टाळू या विषयावरती मोफत प्लास्टिक सर्जरी हा उपक्रम राबवला जात आहे आणि हा उपक्रम आणखी व्यापक प्रमाणामध्ये व्हावा म्हणून या दिवसाचं औचित्य साधून दुभंगलेले ओठ आणि टाळू या उपचाराविषयीची जनजागृती व्हावी या उद्देशाने एक जनजागृती वाहन त्याचं आज अनावरण पद्मभूषण डॉक्टर कुकडे काका यांच्या हस्ते झालं. आणि कुकडे काकांनी जेव्हा एखाद्या गोष्टीचं उद्घाटन केलं की त्याची व्यापकता निश्चित वाढते, त्यात काही शंका नाही आहे. आणि उद्देश फक्त एवढाच आहे की दुभंगलेले ओठ आणि टाळू या व्यंगावरती जर योग्य वयात उपचार झाली तर ही मुलं बाकीच्या मुलं एवढीच नॉर्मल, त्यांच्या एवढीच बुद्धिवान, फक्त एवढ्याच विषयात नाही तर दिसण्यामध्ये बोलण्यामध्ये पण त्यांना स्पष्टता येऊ शकते. माझी फक्त ही इच्छा आहे की केवळ उशिरा सर्जरी झाल्यामुळे केवळ उशिरा सर्जरी झाल्यामुळे या लेकरांना त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, म्हणजे त्यांना बोलण्याची अडचण येते, दिसण्याची अडचण येते, पुढे चालून नोकरी मिळणे, लग्न होणे, अशा अनेक प्रकारच्या त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, त्या येऊ नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सर्जरी शंभर टक्के मोफत होते, त्यामुळे या सर्जरीचा सगळ्यातल्या अगदी तळागाळातल्या माणसाने पण फायदा घ्यावा अशी इच्छा आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ह्या दोन दशकामध्ये सगळ्यात जास्त जर मला कोणी मदत केली आहे तर ही इथं उभा टाकलेली मंडळी आहे. ओके, त्यांना मी लाईफ लाईन म्हणत असतो. डॉक्टर राजेश शहा हे भूलतज्ञ आहेत. हे काम करत असताना डॉ विठ्ठल लहाने हे मोफत सर्जरी करतात असं म्हटलं जातं, पण पडद्याआडची ही माणसं आहेत. या मंडळीचं माझ्यापेक्षाही मोठं काम आहे. डॉक्टर राजेश शहा भूलतज्ञ म्हणून काम करतात गेले दोन दशकापासून माझ्यासोबत या विषयामध्ये. डॉक्टर बर्धमान उदगीरकर, डॉक्टर संदीपान साबदे हे दोन माझे दोन लाईफलाईन आहेत, कारण ऑपरेशनच्या अगोदर आणि ऑपरेशन नंतर हेच लोक पेशंट बघतात. मी पिडियाट्रिशियन नाही, मला लहान लेकराचं काही कळत नाही, मला कापाकापी करता येते.
आणि कधीही मी असिस्टंट ठेवला की मी जरा गरीब माणूस आहे, ते प-, पगार वाढवून द्या असं म्हणायचा. माझ्याकडे पगार लोकांना पैसे नसायचे, त्याच्यामुळे एक परमनंट असिस्टंट माझी बायकोनी त्याच्यामध्ये उडी घेतली, त्याच्यामुळे ती असिस्ट करते. आणि डॉक्टर राजेश शहा भूल देतात आणि ही एकमेकाला न सोडणारी टीम किंवा पगार वाढवून द्या म्हण न म्हणणारी टीम तयार झाल्यामुळे हे काम सुंदर तयार झालं. आणि याच्यामध्ये पण लहाने हॉस्पिटलची सगळा स्टाफ प्रचंड मेहनत घेतो. आणि आज मी, अं, कुकडे काकांचे आशीर्वाद या विषयाला मिळाले, त्यामुळे आणखी हा विषय प्रगल्भ होणार, त्यात काही शंका नाही. त्यामुळे काकांचे पुनश्च एकदा आभार मानतो. धन्यवाद.